ठिकाणी भासते. तर एक टेक्निकली मुद्दा मी या ठिकाणी माझ्या ऐरोली विभागाच्यासाठी मांडेन की ऐरोलीचे लोक पाण्याच्याच मुद्द्यावर या ठिकाणी बोलणार आहेत. ऐरोलीला पाणी पुरवठा MIDCचा येतो, कधी मोरबेचा येतो, पण मी तर म्हणेन की मोरबेचा नाही तर MIDCचा येतो. पण त्या ठिकाणी कंट्रोल करणारा माणूस व्यंकट नावाचा आहे, ज्याला सहशहर अभियंता विनंती करतात, ज्याला जेई विनंती करतो, ज्याला एक्झिक्युटिव्ह विनंती करतो, म्हणजे तो ऑपरेट करणारा माणूस आपल्यापेक्षा मोठा आहे का?
हो, खरंय, खरंय.
व्यंकट नावाचा कोणी ग्रस्त आहे, तो ठेकेदार पद्धतीने काम करतो.
ए जरा, ए थांब रे जरा, ए थांब जरा, 2 मिनिटं थांब.
मी याच्यामध्ये देसाईचा फंटर आहे खास.
सर. सर, माझ्या म्हणजे ऐरोली विभागाला पाणी पुरवठा करणारी सेक्टर 3ची एक जलकुंभ आहे, जो सिडकोनी बांधलेला आहे. 5 MLD capacity आहे, 2 MLD पण पाणी येत नाही. तर सिडकोच्या काळात आम्हाला 5 MLD पाणी मिळत असेल तर नवी मुंबई महानगरपालिकाच्या क्षेत्रात वाढ झालेली असताना सुद्धा 2च MLD पाणी. सर, पाणी पुरवठा मी कौतुक करेन त्या प्रत्येक इंजिनियरचं जे फील्डवर रात्रभर असतात, परंतु पाणीच येणार नसेल, टाक्याच भरणार असतील तर पाणी पुरवठा होईल कसं काय? तर आपण जलकुंभ 10 MLDचा बांधतोय बाजूला, पण पाणीच नसेल तर बांधून तरी उपयोग काय? तुम्ही प्रत्येक विभागात एक एक
अरे, मग काय सांगितलं साहेबांनी की इथूनच आपण शेवटपर्यंत लाईन टाकतो आहे.
सर, आमच्या महाप्यापासून, मला तेच सांगायचं आहे, महाप्यापासून ऐरोलीपर्यंत मोरबेची लाईन टाकली गेली नाही, ती टाकून मिळावी हा माझा मुद्दा आहे.
मोठा प्रश्न आहे.
आणि तोच विषय साहेब, साहेब,
काय
बघा, आपल्याला ऐका, कसं आहे की आपण ऐकलं नाही. एक मी सरांशी आम्ही हे आधीच सांगितलं की यावेळेस हा जो सगळीकडे पाण्याचा जो प्रश्न, मिलेनियमचा ज्यावेळेस प्रश्न आला त्याच वेळेस मी सांगितलं की आपण मोरबेपासून जोपर्यंत स्वतंत्ररित्या पाईपलाईन आपण तिथे टाकत नाही तिथपर्यंत आपल्याला पाण्याचा तुमचा प्रश्न सुटणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यावर ऑलरेडी काम सुरू झालेलं आहे. ठीक आहे, तर ते होईल पूर्ण. ते आता त्याच्या त्यांना मी सांगितलं की हे प्राधान्याने हे काम पूर्ण करा. हा आता वर्किंग सीझन आहे, 2 महिने तुमच्या.
सर, ऑपरेट करणारा व्यक्ती
साहेब, ऑपरेट करणारे व्यक्ती बरोबर नाही साहेब.
मी त्याच्यावर आता काय आहे की ते मला वाटतं जे पाणी पुरवठ्याची जी योजना ऑपरेट करणार आहे, तो वॉल खोलणार आहे MJ याचे.
साहेब, ते शेड झाले सर्व.
MIDCच आहे ना?
साहेब, साहेब, ऐका, मनोज जे बोलला ना साहेब, मनोज सहमत ऐका जसा. नाही नाही, शिंदे साहेब, तुम्ही ऐकून घ्या, तुमची काही चुकी नाही. तो व्यंकट सारखा नेरुळ रमेश आहे साहेब, तो अधिकाऱ्यापेक्षा बाप झालाय. तो पैसे हे सर्व जसं सांगतात देसाई साहेबांची मक्तेदारी आणि हे कुठे मोडीत काढा साहेब, नवीन द्या ना कॉन्ट्रॅक्ट. साहेब, काय झालंय ऐका साहेब, आमची काय विनंती आहे, ही जुनी लोक आहेत ना, काढून टाका ना साहेब. 20-20 वर्ष तीच लोक आहेत साहेब. तो शेठ आहे साहेब, तो 500 करोडचा मालक आहे कॉन्ट्रॅक्टर. अधिकारी कशाला अधिकारी देतो? जसं व्यंकट रमेश आहे नेरुळ साहेब.
रिक्वेस्ट करतात सर, सहशहर अभियंता रिक्वेस्ट करतात.
अहो, नाही नाही, हे कॉन्ट्रॅक्ट बदली करा ना साहेब मेंटेनन्सचे. तुम्ही 30-30 मक्तेदारी आहे इथं साहेब, 25-25 वर्ष साहेब ती मक्तेदारी मोडीत काढा ना. ही देसाई साहेबांचे सर्व लागेबंदी चमचे आहेत ती.
नाही, एक आपल्याला हो, हो.
रमेश आहे नेरुळा.
त्याला पण बदली करा. आपण आपला प्रश्न मांडा की तुमच्या जरी भावना तीव्र असल्या तरी आपल्याला मांडण्याची एक हे राहतात. कुणाच्याही कुणाचं जे अधिकारी रिटायर होऊन गेले त्याच्यावर बोलून काय मला काय म्हणायचं आहे, तुमच्या तक्रारी आमच्याकडे तुम्ही त्याच्यावर कारवाई
साहेब, खरी परिस्थिती आहे साहेब. साहेब, ते 500 500 करोडचे मालक झाले तर कशाला अधिकारी कॉन्ट्रॅक्टर साहेब? 500 करोडचा मालक आहे तो रमेश.
पाचशे असू दे का हजार, आपल्याला
तसंच आहे ना.
पाण्याचं आहे.